नमस्कार. आज आपण श्री लक्ष्मीला किंवा तुमच्या घरातील कुलदेवीला किंवा तुमच्या घरात असलेल्या मूर्तीला किंवा फोटोला कुंकुमार्चन विधी कशी करायची आहे हे आता आपण सविस्तरपणे बघणार आहोत. नमस्कार, मी Pandit Rekha Gosavi, Reiki grand master, tarot card reader आणि अंकशास्त्रतज्ज्ञ. आज आपल्याला देवीला कुंकुमार्चन कसं करायचं आहे या विधीबद्दल हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला अशाच नवनवीन माहितीच्या संदर्भात जर व्हिडिओ हवे असतील किंवा माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती आवडल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर आपण आता बघणार आहोत की देवीला कुंकुमार्चन हे कशा पद्धतीने करायचं आहे आणि ते कोणी कोणी करायचं, कसा संकल्प करायचा आहे, कशा पद्धतीने ही विधी करायची आहे. जर नवरात्रात तुम्ही देवीचा टाक हा घटी बसवलेला असेल तर तुम्ही तुमच्या घरातील मूर्तीला करू शकता किंवा ज्यावेळेस घट उठणार आहे त्यावेळेस तुम्ही नवरात्रीचा अगदी दसऱ्याच्या दिवशीही हा विधी करू शकता. तर विधी करण्याची पद्धत कशी आहे आपण बघूया. तर देवीला कुंकुमार्चन करण्यासाठी देवीचा नामजप करत असताना एका एका चिमटीने कुंकू घ्यायचं आहे आणि तिच्या चरणापासून डोक्यापर्यंत व्हायचे आहे किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकुमाने स्नान घालायचे आहे. हे करत असताना हळदीपासून बनवलेले ताजे कुंकू वापरावे. शक्य असल्यास देवीच्या श्रीयंत्रावर किंवा मूर्तीवर कुंकू अर्पण करायचे आहे, व्हायचे आहे. आणि हे वाहत असताना तुम्ही कुठलाही मंत्र म्हणू शकता किंवा श्रीसूक्तही म्हणू शकता. त्याआधी तुम्हाला हातात पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. तर तो संकल्प करण्याची विधी आणि पद्धत कशी आहे ते आपण पुढे बघूयात. तर आपण एक तामण आणि पळी घ्यायची आहे, त्यात पाणी घ्यायचं आहे, थोडे फुलं अक्षदा घ्यायचे आहे जे हातात घ्यायचं आहे आणि देवीला संकल्प बोलायचा आहे. संकल्प बोलून ते पाणी तामणात सोडायचं आहे. संकल्प घेताना बोलावे, हे माते, मी तुझ्या मूर्तीला कुंकू अर्पण करीत आहे, माझी ही सेवा मान्य करून घे, माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर माते तुझी कृपा असू दे, असा संकल्प करायचा आहे. देवीला स्नान घालायचं आहे पंचामृताने. मध, दूध, तूप, साखर याने देवीला स्वच्छ आंघोळ घालून घ्यायची आहे. तामणामध्ये देवीला अत्तर लावायचं आहे. त्याचप्रमाणे देवीला छान सजवायचं आहे आणि चिमटीने तुम्ही देवीला कुंकू अर्पण करायचं आहे. देवाचं बोट आणि अंगठा याने तुम्ही देवीला देवीच्या पायापासून तो डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करायचं आहे आणि मातेचा मंत्र बोलायचा आहे. मग तुम्ही श्रीसूक्त बोलू शकता किंवा देवीचा कुठलाही मंत्र किंवा तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा मंत्रही तुम्ही बोलू शकता किंवा देवीचा गायत्री मंत्रही तुम्ही बोलू शकता. गायत्री मंत्रानेही सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही नवरात्र, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, दिवाळी यापैकी कधीही करू शकतात. घरातील मुलगा मुलगी किंवा विवाहित जोडप्याने ही पूजा करू शकता, ही सेवा करू शकता. हा चॅनल बघितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. लाईक करा आणि शेअर करा. ही माहिती आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींनाही सेंड करा. धन्यवाद. मी देवीचरणी प्रार्थना करते की देवीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहील.